संभाजी भिडेंनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलं. 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा बरखास्त करा असं संभाजी भिडे यांनी म्हटलंय. तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व कार्यक्रम पार पडायला हवे असंही ते म्हणाले. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढू नये ही मागणी देखील संभाजी भिडे यांनी केलेली आहे. त्यामुळे आता संभाजी भिडे यांच्या या विधानावरून पुन्हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे. तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
तर संभाजी भिडेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर नेते मंडळींनीही प्रतिक्रिया दिली आहे. हा इतिहास मोडीत काढण्याचा प्रयत्न असून कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांनी त्यांची दृष्टी तपासायला हवी असं वक्तव्य जयंत पाटलांनी केलंय. वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याबाबत समिती नेमली आहे आणि त्याचा अहवाल येईल, त्यानंतर या प्रकरणात मुख्यमंत्री निर्णय घेतील असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
असं आहे की इतिहास जो आम्ही लहानपणापासून शिकलो तो मोडून काढायचा आणि नवी व्यवस्था निर्माण करायची असा प्रयत्न काही लोक करतायत. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आता शिवराज्याभिषेक सोहळा याचं दुःख वाटण्याची काय गरज आहे? छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या लोकांना जो आदर आहे, देशातल्या लोकांना आदर आहे, त्यामुळे असे सोहळे होत असतील तर त्याचं जर कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांची दृष्टी तपासली पाहिजे असं मला वाटतं.
कुत्र्याचा जो काही विषय आहे तो काही लोकांचं म्हणणं आहे की असला पाहिजे, काही लोकांचं नाही असं म्हणणं आहे, नसला पाहिजे. म्हणून याच्यावर सुद्धा शासनातर्फे मला वाटतं एक कमिटी नेमलेली आहे, तो अहवाल देतील आणि त्याच्यावरही अखेरला सर्व या सगळ्या घटनेचा ज्याच्या सेन्सिटिव्ह ज्याला म्हणतात हे सगळे मुद्दे, याच्यावर मुख्यमंत्री एकत्रितपणे एक निर्णय घेतील आणि मला वाटतं त्यांनी घेतलेला निर्णय हा सर्वांना मान्य असावा.